ठाणे जिल्ह्यातील कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात येत असलेल्या कल्याण शीळ मार्गावर नेहमीच प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असते. त्याचा नोकरदार, विद्यार्थी, महिला, व्यावसायिक, ज्येष्ठ नागरिक सर्वांना त्रास सहन करावा लागत असून दररोज 2 ते 2.5 तास वाहतूक कोंडीत घालवावे लागतात. त्यामुळे या महामार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्याची मागणी कल्याण ग्रामीणचे माजी आमदार सुभाष भोईर यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून पत्राद्वारे केली आहे. त्यावेळी कल्याण शीळ मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी सकारात्मकता दर्शवली असून संबंधित विभागाला त्वरित सूचना देण्यात येतील असे सांगितले आहे. कल्याण शीळ मार्गावरील कल्याण फाटा ते पत्रीपूल तसेच नवी मुंबईकडून येताना महापे रोड आणि जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील वाय जंक्शन ते कल्याण फाटापर्यंत मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असल्यामुळे त्याचा प्रवाशांना अतिशय मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. कल्याण शीळ मार्गावरून नवीन मुंबई औद्योगिक वसाहतीकडे तसेच मुंबईकडे नोकरी व्यवसायानिमित्त मोठ्या प्रमाणावर कामगार वर्ग ये जा करीत असतो. सदर महामार्गावर रुग्णवाहिका देखील तासनतास अडकून पडतात. त्यामुळे नागरिकांच्या जीविताचा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. या महामार्गावर दररोज 2 ते 2.5 तास वाहतूक कोंडीत अडकून पडावे लागत असल्यामुळे व्यापार व व्यवसाय बंद होण्याच्या मार्गावर आहेत. परिणामी नागरिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. त्यामुळे कल्याण शीळ महामार्गावरील कल्याण फाटा ते पत्रीपूल तसेच महापे रस्ता आणि वाय जंक्शन ते कल्याण फाटापर्यंतची वाहतूक कोंडी सोडवण्याकरिता तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी माजी आमदार सुभाष भोईर यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे केली आहे.
शिवसेनेचे मुख्य नेते, आमचे मार्गदर्शक, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांची काल ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांच्या आदेशाने काल मुक्तागिरी या बंगल्यावर रात्री 8 वाजता भेट घेतली. साहेबांना सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार सर्व शिक्षकांना टीईटी बंधनकारक करण्यात आलेली आहे. तर आमची विनंती आहे की सरकारमार्फत आपण एक पिटिशन तिसऱ्या खंडपीठाकडे दाखल करून माझ्या महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना त्या ठिकाणी दिलासा द्यावा. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी त्वरित दखल घेऊन त्यांनी सांगितलं की हे सरकार आपल्या शिक्षकांच्या सोबत आहे, आपण लवकरच विचारविनिमय करून त्या ठिकाणी खंडपीठाकडे आपण एक पिटिशन दाखल करणार आहोत असं आश्वासित काल केलं. त्याबद्दल महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे पदाधिकारी माननीय म्हात्रे सरांनी सांगितल्याप्रमाणे उपस्थित होते. धन्यवाद.